नमस्कार, Gaurihar Creation या यूट्यूब चॅनेलवर सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मोत्याचं बेलाचं पान कसं करायचं ते. ही बेलाची पानं मी केलेली आहेत 5 नंबर मोत्यांमध्ये. हा हिरव्या कलरमध्ये केले आणि हे पोपटी कलरमध्ये केलेलं आहे. कालच्या भागात आपण शिकलो की मोत्याचं शिवलिंग कसं बनवायचं ते. आज आपण शिकणार आहोत बेलाचं पान कसं बनवायचं ते. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा. तुम्हाला ज्या कलरमध्ये आवडेल त्या कलरचे मणी तुम्ही घेऊ शकता. हे मी पोपटी कलरमध्ये केलेलं आहे आणि हे हिरव्या कलरमध्ये. तर हे 5 नंबरच्या मोत्यांमध्ये दोन्ही पानं केलेली आहेत. तर आज आपण बघणार आहोत बेलाचं पान कसं करायचं ते. त्यासाठी इथे मी घेतलेले आहेत पोपटी कलरचे 5 नंबरचे मणी आणि हिरव्या कलरचे 5 नंबरचे मणी. हे 2 कलरचे मणी घेतलेले आहेत. 5 नंबरच्या मण्यांसाठी 40 नंबरचा तंबूस धागा घेतलेला आहे. धाग्याच्या शेवटी गाठ मारलेली आहे आणि 6 नंबरची सुई धागा कट करण्यासाठी कैची घेतलेली आहे. सुरुवातीला आपण धाग्यामध्ये 6 हिरव्या कलरचे मणी ओवून घेऊया. धाग्यामध्ये 6 मणी ओवून घेतलेले आहेत. आता हा पहिला हिरवा मणी सोडून द्यायचा आहे आणि दुसऱ्या हिरव्या मणीतून सुई बाहेर काढून घ्यायची आहे. धागा घट्ट ओढून घ्यायचा आहे. परत एका खालच्या हिरव्या मणीतून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. हे झालं आपलं बेलाच्या पानाचं देठ. आता आपल्याला पान करायचं आहे. त्यासाठी धाग्यामध्ये 5 पोपटी कलरचे मणी आणि 1 हिरव्या कलरचा मणी असे एकूण 6 मणी आपल्याला ओवून घ्यायचे आहेत. 5 पोपटी आणि 1 हिरवा. आणि हा हिरवा मणी सोडून द्यायचा आहे आणि या एका पोपटी मणीतून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. धागा घट्ट ओढून घ्यायचा आहे. आता इथे आपल्याला परत 4 पोपटी कलरचे मणी ओवून घ्यायचे आहेत. 4 पोपटी कलरचे मणी ओवून घेतले. आता ह्या देठातून आपला हे बघा, ह्या तिसऱ्या मणीतून आहे पानाचं पान निघालेलं होतं बरोबर. तर ह्याच मणीमध्ये आता परत धागा घालायचा आहे. सुई घालून धागा बाहेर काढायचा आहे ह्या तिसऱ्या मणीतून.
अशा प्रकारे हे आपलं एक पान तयार झालेलं आहे. असंच आपण आता ह्या साईडचं पान करून घेऊया. त्यासाठी आपला हा धागा इकडे आलेला बरोबर तो फक्त खालच्या साईडने असा खेचून घ्यायचा आहे, असाच फक्त करायचा आहे खाली असा. ठीक आहे. आणि इथे 5 पोपटी कलरचे मणी ओवून घ्यायचे आहेत. जसं आपण आत्ताच्या पानाला मणी घेतले सेम इकडच्या पानाला पण घ्यायचे आहेत. 5 पोपटी, 1 हिरवा. आणि हा हिरवा मणी सोडून द्यायचा आहे आणि एका पोपटी मणीतून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. धागा घट्ट ओढून घ्यायचा आहे. परत इथे 4 पोपटी कलरचे मणी ओवून घ्यायचे आहेत. 4 पोपटी कलरचे मणी ओवून घेतले. आता परत त्या देठाच्या मणीतूनच धागा परत बाहेर काढायचा आहे. हा जो गाठीचा भाग आहे तो खालीच ठेवायचा आहे. आपलं सगळं काम ह्या वरच्या बाजूला असणार आहे. तर आता 4 मणी ओवून घेतले. ह्याच तिसऱ्या मणीतून धागा सुई घालून धागा परत बाहेर काढायचा आहे. धागा घट्ट ओढून घ्यायचा आहे. अशा प्रकारे हे आपलं दुसरं पान तयार झालेलं आहे. हे पान आपण थोडं असं हाताने ॲडजस्ट करायचं आहे. खालच्या दिशेने असं जरा खेचून घेऊन वगैरे असं ओढून घ्यायचं आहे. ठीक आहे. आता धागा आपल्याला ह्या तीनही वरच्या हा गाठीचा भाग खालीच ठेवा. ह्या 1 2 3 अशा 3 मण्यातून धागा वरच्या दिशेने बाहेर काढून घ्यायचा आहे. तर आता आपला धागा ह्या तिसऱ्या मणीतून निघालेला आहे. तसंच रिटर्न आपल्याला वर जायचं आहे. सुरुवातीला आधी या एकदम 2 मण्यातून काढून घ्यायचा आहे. एक एक मण्यातून काढून घेऊ नका, नाहीतर ही पाकळी निघून निसटेल. तर आधी ह्या 2 हिरव्या मणीतून एकदम धागा काढून घ्यायचा आहे.
ह्या दोन मणीतून काढून घेतला. घट्ट ओढून घ्या चांगला आणि मध्ये पान हे प्रेस करा म्हणजे आकार व्यवस्थित येईल. आता ह्या तिसऱ्या मणीतून पण बाहेर काढून घेऊया. आता इथे आपल्याला 8 पोपटी कलरचे मणी ओवून घ्यायचे आहेत. आता ह्या दोन पानापेक्षा थोडंसं आकाराने वरचं पान मोठं येणार आहे, त्यासाठी 8 पोपटी कलरचे मणी ओवून घ्यायचे आहेत. मी हे 8 मणी ओवून घेते. तर आता धाग्यामध्ये 8 पोपटी कलरचे मणी आणि एक हिरवा मणी असे एकूण 9 मणी ओवून घेतलेले आहेत. आता काय करायचं तर हा हिरवा मणी सोडून द्यायचा आहे आणि एका खालच्या पोपटी मणीतून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे आणि धागा घट्ट ओढून घ्यायचा आहे. इथे आपल्याला आता परत 7 पोपटी कलरचे मणी ओवून घ्यायचे आहेत. 7 पोपटी कलरचे मणी ओवून घेतले. आता हा जो हिरवा मणी आहे ह्यातून धागा बाहेर काढायचा आहे. अशा प्रकारे धागा घट्ट ओढून घ्यायचा आहे. आता हाच धागा आपल्याला पूर्ण खालीपर्यंत आणायचा आहे, बाहेर काढून घ्यायचा आहे ह्या मणीपर्यंत. तर आपला धागा आता एक ह्या मणीतून निघालेला आहे. तर आता 1 2 3 4 5 अशा पाचही मण्यातून धागा खालून काढून घेऊया. धागा व्यवस्थित घट्ट ओढून घ्या.
तर इथे आपलं हे बेलाचं पान आता तयार झालेलं आहे. आता आपल्याला खालच्या साईडने एक गाठ मारायची आहे आणि मग धागा कट करून घ्यायचा आहे. गाठ कशी मारायची तर हा जो शेवटचा मणी आहे तिथे असा धाग्याचा राऊंड करायचा आणि गाठ मारून घ्यायची आहे. अशा प्रकारे ही गाठ इथे मारलेली आहे. आता एक दोन मोत्यातून वरच्या साईडने धागा आपण बाहेर काढूया आणि तो कट करून घेऊया. एका मोत्यातून काढला तरीही चालेल. हा एक दोन मोत्यातून मी धागा वरच्या साईडने बाहेर काढला आहे. इथे मी आता हा कट करते, मग आपण बघूया बेलाचं पान कसं दिसतं ते. तर आज आपण शिकलो की बेलाचं पान कसं करायचं ते. हे बेलाचं पान आपण केलं 5 नंबरच्या मोत्यांमध्ये पोपटी आणि हिरवा हे दोन कलर वापरून. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला का हे मला नक्की सांगा आणि तुम्ही बेलाचं पान करून बघितलं का हे देखील सांगा. हे आपण केलेलं आता हे पान आणि मी तुम्हाला आधीची केलेली दाखवली होती ती ही पान. काल आपण मोत्याचं शिवलिंग शिकलो आणि आज बेलाचं पान शिकलेलो आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि चॅनल अजूनही सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला मोत्याच्या विविध गोष्टी शिकायला मिळतील, करायला मिळतील. आणि नोटिफिकेशनच्या इथे ऑलच्या इथे क्लिक करायला विसरू नका, म्हणजे मी ज्या मोत्यांच्या गोष्टीच्या पोस्ट अपलोड करते त्या तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे येत राहतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. Thank you.